राज्य वीज कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीने आपल्या विविध मागण्यांसाठी अठ्ठावीस व एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत दोन दिवसीय राज्यव्यापी काम बंद धरणे आंदोलन पुकारले आहे. खापरखेडा औष्णिक वीज केंद्रातील जवळपास पंच्याऐंशी टक्के कंत्राटी कामगारांना पाठिंबा देत उर्वरित कंत्राटी कामगारांना काम बंद धरणे आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. maharashtra राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने कंत्राटी कामगारांच्या विविध मागण्यांसाठी सात फेब्रुवारीला संबंधित प्रशासनाला जाहीर नोटीस बजावण्यात आली. या संदर्भात सव्वीस फेब्रुवारीला कामगार आयुक्त मुंबई यांनी संयुक्त कृती समितीची बैठक बोलावली. मात्र कंत्राटी कामगारांच्या मागण्यांवर कुठलाही तोडगा निघाला नाही. त्यामुळे अठ्ठावीस फेब्रुवारीच्या बारा वाजेपासून या आंदोलनाला सुरुवात झाली. वीज केंद्राच्या प्रवेशद्वारासमोर कंत्राटी कामगार शेकडोच्या संख्येने सहभागी झाले होते. संयुक्त कृती समिती जिंदाबाद, कंत्राटी कामगार संघटनेचा विजय असो, हमारी मांगे पुरी करो अशा घोषणा देण्यात आल्या. एकोणतीस फेब्रुवारीला शंभर टक्के कंत्राटी कामगार या आंदोलनात सहभागी होतील असा विश्वास समितीला आहे.
पूर्ण maharashtra मध्ये होऊ घातलेल्या वीज प्रकल्प कर्मचाऱ्याच्या आंदोलनाबाबत आज खापरखेडा येथे महाजनकोच्या पाचशे मेगावॉट व दोनशे दहाच्या कर्मचाऱ्यांनी दोन दिवसापासून इथे आंदोलनाची भूमिका मांडलेली आहे. त्यांच्या वेतनवाढाबाबत आपल्या इथे सावनेर पंचायत समिती सभापती अरुणाताई शिंदे आहे, त्यांच्यासोबत आपण बोलू. ताई, काय सांगाल, पूर्ण maharashtra मध्ये maharashtra मध्ये आंदोलन सुरू आहे आणि आपण इथे आवर्जून भेट दिलेली आहे, काय सांगाल?
या आंदो आंदोलनकर्त्याचा जो आज पाचवा टप्पा आहे, आंदोलन कर महा पूर्ण maharashtra त आज ते आपल्या लढाईसाठी लढत आहे. कारण हे असे किती दिवस ते रोजंदारीवर राहतील, त्यांना एन एम आरचा दर्जा मिळावा ही फक्त त्यांची एक छोटीशी अपेक्षा आहे. त्यामुळे हे लोक वारंवार शासनाला सांगतात, आंदोलन करतात. शांतपणाने सांगितलं त्यांनी तरीही ऐकलं नाही. आता आंदोलन करून हा पाचवा टप्पा आहे त्यांचा, तरीही शासन ऐकायला तयार नाही. कारण हे शासन असं आहे, आंधळ्या बहिऱ्याचं शासन आहे. त्यांना कुणालाही कोणाच्या जीवाची फिकीर नाही आहे. ते नेहमीच जे आंदोलन करतात त्यांच्यावर त्यांना कसं दाबण्यात दाबता येईल, त्यांना कसं प्रेशर आणून त्यांचं हे करता येईल याच दृष्टीने त्यांचा आंदोलनकर्त्यावर नेहमीच उपयोग करून घेतात ते लोक, शासन करते. पण आज मी या लोकांना आंदोलन करताना आम्ही सर्व सुनील बाबूच्या वतीने तुम्हाला सगळ्यांना आमचा पाठिंबा राहील आणि तुमच्यासोबत आम्ही नेहमीच राहू अशी तुमच्याकड आमच्याकडनं इच्छा प्रकट करते आणि माझं इथेच
काही कुठेतरी ऊर्जा मंत्री व उपमुख्यमंत्री थेट आपल्या Nagpur जिल्ह्यातले आहे, त्यांनी आवर्जून लक्ष द्यायला पाहिजे की नाही पाहिजे हे काय सांगणार तुम्ही?
लक्ष तर द्यायलाच पाहिजे, कारण तो सगळ्यांचा पालक आहे, पालकाची भूमिका त्यांनी घ्यायला पाहिजे. पण ते विरोधकांवर इतके सूडबुद्धीने वागून राहिले की काही सांगता येत नाही. कारण आम आम्हाला जिल्हा परिषदमध्ये पण याचा याचा अनुभव आलेला आहे, पंचायत समितीमध्ये पण आलेला आहे, अनुभव आलेला आहे. आम्ही जे लोकांसाठी, गोरगरिबांसाठी आमचे जे कामं आहे, जे कामं घेतलेले आहे, विविध योजना आणलेल्या आहे, त्यावर सगळ्यां त्यांनी बंदी घातलेली आहे. तसेच जिथे जिथे आंदोलन करते आहे, आंदोलन करते आपल्या हक्काच्या लढाईसाठी, तरी सुद्धा त्यांना काही घाम सुटत नाही, कारण ते सूडबुद्धीचं राजकारण करते आहे, करत आहे. कारण त्यांना फक्त आपल्या पक्षात कोण आलं म्हणजे किती लोक येतील आणि जोर जबरदस्तीने ते लोक आणण्याचा प्रयत्न करतात आहे आणि घर फोडण्याचं काम करतात आहे. हे आजपर्यंतच्या राजकारणात आम्ही असं बघितलेलं नाही आहे. कारण त्यांना फक्त सत्ता हवी आहे, लोकांच्या कामाची, लोकांची काहीही गरज नाही आहे. बस एवढंच.
कामगार नेते काही आपल्या सोबत आहे. भाऊ, काय सांगाल, मोठं आंदोलन तुम्ही इथे आवर्जून उपस्थित झालेलं आहे पूर्ण maharashtra मध्ये, काय सांगाल?
मैं यहाँ पे कंत्राटी कामगार संयुक्त कृति समिति की तरफ से यही आह्वान करना चाहता हूँ कि सरकार अगर दो दिन में नहीं जाग रही है तो पाँच तारीख को तुमको अंधेरे में रहने की तैयारी करना पड़ेगा। और बार बार विनंती करने के बाद अगर यहाँ पे कोई प्रशासन का, शासन का एक कोई भेंट देने नहीं आ रहा है, इससे शर्म की बात तो कामगारों के लिए तो है नहीं, परंतु कहीं ना कहीं कामगार इसका जवाब पाँच तारीख को बेमुद्दत काम बंद करके जीरो जीरो से और पूरा पावर प्लांट खाली नहीं हुआ, ये हम संयुक्त कृति समिति की तरफ से आह्वान कर रहे हैं। इसलिए मैं विनंती कर रहा हूँ बार बार प्रशासन को कि हमारी मांगनी को हल्के में न लेते हुए जल्दी से जल्दी आज की आज मीटिंग लगा के पाँच तारीख के पहले हमारी मांगनी पूरी करो, यही बोलना चाहता हूँ।
काय सांगाल सर, आंदोलन चालू आहे, काय सांगाल?
आम्ही नऊ एक दोन हजार चोवीसपासून टप्प्याटप्प्याने आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे. आज अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला पाचव्या टप्प्यामध्ये आम्ही आंदोलन करत आहोत. वारंवार आम्ही शासनाच्या दरबारी जाऊन शासन दरबारी त्यांनी एक कार्यक्रम राबवला होता. आम्ही ऊर्जा मंत्र्या दरबारी एक कार्यक्रम राबवला होता. वारंवार आम्ही त्यांना निवेदनं देतो, मिटिंगा लागतात, चर्चा होतात, त्या चर्चेमध्ये वारंवार आम्हाला बोलण्यात येतं. आम्ही समिती गठीत करीत आहोत, भाटिया समिती गठीत केली.
रानडे समिती गठीत केली, आता नव्यानं आणखीन एक समिती गठीत केली. या समित्या गठीत करून सायन त्यांचे कागदपत्र तयार करून सायन फक्त ऑफिसमध्ये ठेवल्या जाते. आजपर्यंतही कंत्राटी कामगाराला कोणत्याही समितीचा आजपर्यंत मूलभूत गरजेच्या अनुसार कुठल्याही समितीने अजून निर्णय दिलेला नाही. माझं शासनाला एवढंच म्हणणं आहे का तुम्ही वारंवार सम समित्या बनवता, ह्या समित्या कोणासाठी बनवता, कोण्या कोणत्या क कामासाठी बनवता? समित्या बनवल्यानं ह्या कंत्राटी कामगाराला न्याय मिळणार नाही. कुठंतरी शासनाने जागरूकता अवलंबावी आणि ह्या कंत्राटी कामगाराला न्याय हक्काच्या मागण्या ज्या आहेत त्या न्याय हक्काच्या मागण्या देण्यात याव्या. आम्ही जास्त काही मागत नाही. जसं आमच्या घामाचे आणि कष्टाचे जे आम्ही या प्लॅनला किंवा ह्या ऊर्जा खात्याला जे आम्ही आमच्या रक्ताचं पाणी करून जे कष्ट करत आहोत त्या कष्टाचे आम्ही पैसे मागत आहोत. तीन पर तीस पर्सेंट पूरक भत्ता याच्यामध्ये त्यांनी आम्हाला वाढ करण्या करून द्यावी. तसंच कामगार आयुक्तांना माझी एवढीच विनंती आहे, साहेब आम्हाला पाच पाच वर्षे, सहा सहा वर्षे, सात सात वर्षे तुमच्या समितीची किंवा कोणत्याही याची आजपर्यंत अजून समिती गठीत केलेली नाही. तरी या माध्यमातून मी तुम्हाला एवढंच सांगतो कामगार आयुक्त साहेबांना की आपण लवकरात लवकर समिती गठीत करावी व आम्हा सर्व कंत्राटी कामगारांना न्याय मिळवून द्यावा, हीच विनंती.
समोरची भूमिका काय राहील?
आमची समोरची भूमिका येणाऱ्या जो सहावा टप्पा आहे या सहाव्या टप्प्यामध्ये जे पाच तारखेला होऊ घातलेलं काम बंद आंदोलन आहे, हे काम बंद आंदोलन एवढ्या तीव्रपणे होणार आहे की सर्व कंत्राटी कामगारांचा परिवार, सर्व लोक आणि maharashtraला, अख्ख्या maharashtraला आम्ही अंधारात टाकू. ह्या आम्ही आमची एकजुटता पाच तारखेच्या नंतर त्यांना दाखवण्यात येईल. तरी प्रशासनाला माझं एवढंच आश्वासन आहे की maharashtra राज्य हे अंधारात न जाता आता तरी जागे व्हा. कामगार जर पेटून उठला तर तुम्हाला कुठेही गैर राहणार नाही. हो, चर्चा सुरू आहे म्हणजे चर्चा करावंच लागत आहे ना, कारण की शासन आणि प्रशासन हे सर्व सरकार सरकारमध्ये जाणारे जे जेवढे काही प्रतिनिधी आहे, ज्या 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 विधानसभेतून जातात, ज्या जिल्हा परिषदमधून जातात, यांनाही आमचं आव्हान आहे की तुम्हाला प्रतिनिधित्व आम्ही देतो, आमच्यामुळे तुम्हाला प्रतिनिधित्व मिळते. तुम्हाला प्रतिनिधित्व आम्ही तिथं जाऊन साहेब खुर्च्या गरम करण्यासाठी नाही देत, तर आमचे प्रश्न सोडवण्यासाठी देतो. माझी तुम्हाला सांगण्याची एवढीच विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये लोकसभा इलेक्शन आहे, विधानसभा आहे, जिल्हा परिषद आहे, ह्या जिल्हा परिषद विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये आम्ही बहिष्कार घालू आणि त्रेचाळीस हजार कंत्राटी कामगार एकजुटीनं ह्या इलेक्शनमध्ये आम्ही बहिष्कार टाकू. हे आम्हाला तुम्हाला.
maharashtra T V twenty four साठी वैभव काकडे, खापरखेडा.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस। इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे। दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
हमारे यहाँ कोट पैंट, कुर्ता पैजामा, जैकेट, शेरवानी, शर्ट, जीन्स सब कुछ एक ही छत के नीचे।
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कोट पैंट तीन हजार पचास से लेकर बीस हजार तक, कुर्ता पैजामा पाँच सौ से लेकर दो हजार तक।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, Nagpur.
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल।